नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण आपला ज्या ब्लाऊजचा दुसरा दिवस होता ब्लाऊज कोर्सचा, त्याच्यामध्ये आपण काय पाहिलं होतं तर क्रॉसपट्टी कशी आखायची आणि बगल कशी आखायची हे पाहिलं होतं आणि ते तुम्हाला प्रॅक्टिस करायला सविस्तर मी सांगितलेलं होतं. आता त्याची प्रॅक्टिस तुमची झाली असेल असं समजून आजच्या पुढील भागाला आपण सुरुवात करणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण काय घेणार आहोत तर मागील जे क्रॉसपट्टी आणि बगल घेतली होती त्याच्या अनुसरून गळा आणि कटोरी म्हणजे आपला कटोरी ब्लाऊजचा फ्रंट पार्ट, पूर्ण फ्रंट आणि बॅक पार्ट दोन्ही इथे आपला ड्राफ्ट होणार आहे. तर त्यासाठी बघा इथे मी काय करणार आहे, क्रॉसपट्टीचा घेणार आहे. तर क्रॉसपट्टी इथे मी 4 आणि या साईडला 3 इंचाची घेतलेली आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण 10.5च्या घडीचं कटिंग केलेलं होतं, तर या व्हिडिओमध्ये 11च्या घडीचं मी ड्राफ्टिंग करणार आहे. तर बघा इथे मी या पद्धतीने 11 इंचाची एक सरळ लाईन टाकून घेणार आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला एक सरळ पण अर्ध्यापर्यंत घ्यायची आहे, अर्ध्यापेक्षा जास्त लाईन घ्यायची नाही. तर मी ती अर्ध्यापर्यंत घेतलेली आहे आणि त्यानंतर जिथे 4 इंच आलेला आहे तिथे जोडून घेतलेला आहे. पण कशा आकारात जोडलेला आहे, कर्व आकारात किंवा गोल आकारामध्ये जोडलेलं आहे, सरळ किंवा तिरकी लाईन असं मारून मी जोडलेलं नाही. तर बघा आता त्यानंतर आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर उंची किती घेणार आहोत, तर उंची घेतलेली आहे मी 14.5 इंचाची. तर इथे 14.5 इंचावरती एक सरळ लाईन टाकून घेणार आहोत. तर पहा इथे मी सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. आता मी इथे बगल टाकणार आहे. तर बगल मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, घडी लहान असो किंवा मोठी कंपल्सरी 5.5 इंच घ्यायची, तरीही ब्लाऊज व्यवस्थित बसलो, त्याच्यामध्ये कुठलाही विचार मनात आणायचा नाही की प्रत्येकाला 5.5 कसं. तर बघा आता इथे लाईन टाकून घेतली, त्यानंतर 2.5चा गळा, 3चं शोल्डर या पद्धतीने घेतलेला आहे. गळा खोली आहे समोरचा 6 इंचाचा आणि त्यानंतर इथे सरळ एक लाईन टाकून घेतलेली आहे, 1 इंचाची खून करायची आणि इथे गोल आकार द्यायचा आहे, जो की समोरच्या गळ्याला आपण नेहमी शक्यतो गोलच आकार देतो, तर इथे मी गोल आकार दिलेला आहे. त्यानंतर जिथे आपण 5.5 इंचाची बगलेचं खून केलेली होती तिथे एक सरळ लाईन टाकून घेणार आहोत आणि तिथे आपल्याला बगल ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा इथे 2 आणि अर्धा किंवा 2 अडीच या पद्धतीने 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर शिलाई मार्जिनसाठी 2 इंचाची एक खूण करायची आहे.
त्यानंतर 1 आणि 1.5, बघा इथे 1.5 आणि 1 पुन्हा अशा या पद्धतीने मी 2 खुणा करून घेतलेल्या आहेत. मागच्याच व्हिडिओमध्ये याचंही ड्राफ्टिंग तुम्हाला सविस्तर दिलेलं होतं, याची प्रॅक्टिस कशी करायची तेही मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं होतं. तर बघा आजच्या व्हिडिओमध्येही सेम तीच प्रोसेस आहे. कुठलंही मेजरमेंट असो, लहान किंवा मोठं, सेम याच प्रोसेसनं आपल्याला ड्राफ्ट करायचा आहे. ज्यावेळेस आपली बगल लहान येईल किंवा घडी लहान येईल त्यावेळेस आकार थोडासा लहान दिसतो आणि ज्यावेळेस घडी मोठी होईल त्यावेळेस आपला आकार जो आहे तो मोठा दिसेल. तर बघा आता आपल्याला कटोरी आखायची आहे. तर कटोरी किती इंचाची आहे किंवा कशी आखायची ती सविस्तर दाखवते. तर बघा इथे गळा जिथे आखलेला आहे तिथे 5 इंचाची, कंपल्सरी 5 इंच, आणि इथे इथपासून 1 इंचाच्या खुणेपासून 2.5 इंच, कंपल्सरी 2.5 इंच ही मापे घ्यायची आहेत. इथे कटोरी आपली लहान मोठी असेल तर लहान मोठे आकार, तर इथे मी 5.5ची कटोरी घेतलेली आहे आणि अंदाजे जिथे 5.5 घेतलेला आहे तिथे 2 2.5 इंचाची एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे. आता हे तीनही भाग आपल्याला जोडायचे आहेत, 5 इंच, 2.5 इंच आणि जिथे आपल्याला आकार देण्यासाठी लाईन टाकली होती तो पूर्ण भाग या पद्धतीने जोडायचा आहे. पूर्ण लाईन मारलेली आहे तिथपर्यंत जोडायचा नाही, जोपर्यंत आपल्याला आकार छान वाटत नाही तोपर्यंत आपण जोडून घ्यायचा आहे. तर बघा हे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचं आपलं ड्राफ्टिंग इथे झालेलं आहे. पुढील व्हिडिओमध्ये याचं कटिंग दाखवणार आहे. बघा मागील व्हिडिओमध्ये आपण काय शिकलो होतो तर बगल आणि क्रॉसपट्टी. या व्हिडिओमध्ये आपण कटोरी आणि गळा एवढाच भाग शिकलो, पण साईड पीस त्याच्यामध्ये तयार झालेला आहे. क्रॉसपट्टीचा थोडा भाग, बगलेचा थोडा भाग, कटोरीचा थोडा भाग आणि गळ्याचा थोडा भाग, सगळ्यांचा थोडा थोडा भाग घेऊन साईड पीस आपला तयार झालेला आहे. तर आता नंतरचा भाग आपण घेणार आहोत बाहीचा. तर आपली ब्लाऊजची घडी किती होती तर 11 इंचाची. तर त्याच्यासाठी बाहीची घडी घेण्यासाठी आपल्याला इथे 2 इंच मायनस करायचं आहे. तर बघा मी इथे 2 इंच मायनस केलं म्हणजे राहिलं 9 इंच. तर इथे आता बाहीसाठी आपल्याला 9 इंचाची घडी घ्यायची आहे आणि ब्लाऊजसाठी आपण 11ची घेतली होती. तर आता इथे उंची बाहीची घेतली आहे 6 इंचाची, तर त्याचा एक बॉक्स करून घेऊयात. या पद्धतीने 9 इंच आणि 11 इंचाचा आपल्याला एक बॉक्स करून घ्यायचा आहे. तर आपला हा बॉक्स रेडी झालेला आहे. त्यानंतर बाहीचं ड्राफ्टिंग कसं करायचं बघा, इथे 1.5 इंचावरती एक खूण केली, त्यानंतर टेप मागे घेऊन 1 इंचावरती खूण केली. त्यानंतर वरच्या साईडने बघा, ज्या साईडला आपण 1.5ची खूण केली आहे त्या साईडनं अडीचनं खाली आलेली आहे आणि दोन्ही आतमध्ये जाऊन अशी एक लाईन टाकलेली आहे. आता जिथे दोन्ही आत आलो तिथपासून असा गोल आकार दिलेला आहे जो की बाहीचा असतो.
तर बघा कसा आकार दिलेला आहे ते समजून घ्यायचं आणि तुम्हीही याच पद्धतीने पूर्ण ब्लाऊजचं जे आहे ड्राफ्टिंग ते काढायचं आणि प्रत्येक मेजरमेंटनुसार लहान मोठी बाही निघेल तर लहान मोठ्या आकारामध्ये बाही या पद्धतीने सेम आखायची आहे. तर बघा आता जो आतला भाग आहे तो अर्धा केला मोजून पूर्ण आणि इथे अर्धा इंचाचा गॅप देऊन आकार देऊन घेतलेला आहे. आतला म्हणजे ब्लाऊजचा पुढच्या भागासाठी आकार दिलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला 6 इंचाचा दंडघेर आहे आणि 2 इंचाचं शिलाई मार्जिन, जिथे आपण टिप टाकलेले असतात, 3-4 टिप ज्या असतात ब्लाऊजवरती त्या शिलाई मार्जिनचा भाग असतो आणि बाकीचा ओपन भाग आपल्याला हात घालण्यासाठी असतो, तर त्याला आपण दंडघेर म्हणू. तर बघा या पद्धतीने आज आपलं पूर्ण ब्लाऊजचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. हे मला सोपं जातं म्हणून मला पटकन झालेलं आहे. तुम्हाला याच्यासाठी रोज कंटिन्यू 2 ते 3 दिवस 2-3 तास द्यावे लागणार आहेत, तर तुम्हाला याची प्रॅक्टिस होणार आहे. आणि 2-3 तासापेक्षा जास्त दिलं तरीही चालेल, कारण ज्यावेळेस तुमची चूक झाली त्यावेळेस मी जवळ असेल तर सांगता येतं, जर मी इथे तुमच्या जवळ नसेल तर सांगता येत नाही, त्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिस खूप करावी लागणार आहे. तर बघा ब्लाऊजची जी घडी आहे बाहीची ती 2 इंच मायनस करून मी 9ची घेतलेली आहे. आता बघा बाहीची प्रॅक्टिस कशी करायची, जर तुम्ही पुढचं ड्राफ्टिंग जर नसेल करणार तर बाहीचीच प्रॅक्टिस कशी करायची. तर इथे 4 इंचाची मी बाही घेतलेली आहे. पहा इथे 4 इंचाची बाही घेतलेली आहे, घडी घेतलेली आहे 8 इंचाची. याचा आपण अगोदर बॉक्स करून घेऊयात. पहा इथे मी बॉक्स करून घेणार आहे. सेम या पद्धतीने बॉक्स करायचा जसा की आपण अगोदर केलेला होता. वरून 2.5 इंच खाली आणि 2 इंच आत घेऊन एक सरळ लाईन घ्यायची आहे. इथे आपल्याला 1 आणि अर्धा म्हणजे 1 आणि 1.5च्या 2 खुणा करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर कर्व आकारामध्ये बाहीचं ड्राफ्टिंग आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने गोल आकार देऊन मी बाहीचं ड्राफ्टिंग करून घेतलेलं आहे. आता इथे जिथे 2 इंच आहे तिथपासून 1 इंचापर्यंत आकार जो आहे तिथपर्यंत सेंटर टेप ठेवायचा आणि सेंटर घेऊन इथे या पद्धतीने खालून अर्धा इंचाचा गॅप देऊन आतला बाहीचा आकार ड्रॉ करायचा आहे. आता बघा मी बिना मेजरमेंटचंही बाहीचं ड्राफ्टिंग करून दाखवते, घडी लहान मोठी असू शकते. तर बघा इथे या पद्धतीने 2 इंचानी खाली घेतलेला आहे, 2 इंच आत घेतलेला आहे, 2.5 इंचानं खाली घेऊन 2 इंच आत घेतलेला आहे आणि 1 दीडच्या खुणा मी केलेले आहेत. तर बाहीचा आकार बघा कुठलंही मेजरमेंट न घेता किती सुंदर आलेला आहे. तुम्हालाही असंच प्रॅक्टिस झालं पाहिजे, याच्यासाठी तुम्ही खूप प्रॅक्टिस करणं आणि खूप मेहनत करणं गरजेचं आहे. जितकी तुम्ही मेहनत कराल तितकं तुम्हाला फळ मिळणार आहे. तर बघा तुम्हाला टेपनी मोजून दाखवलेलं आहे. पूर्ण मेजरमेंट सेम आहेत, फक्त 2.5 इंचाचा जो खाली भाग होता तिथे अर्धा इंचाचा गॅप पडलेला होता. आता मी दाखवणार आहे लांब बाहीचं तुम्हाला ड्राफ्टिंग. तर बघा 10 इंचाची बाही आहे, इथे 10 इंचाची खूण केलेली आहे. साईडने अंदाजेच इथे मी एक घडी घेतलेली आहे, ती काही मोजून घेतलेली नाही. आता इथे एक दीडच्या 2 खुणा करून घ्यायच्या आहेत, 1 आणि अर्धा दीड. इथे अडीचनं खाली, दोननी सरळ, बघा या पद्धतीने. आणि इथे ड्राफ्टिंग करून घ्यायचं आहे. बघा आकार किती सुंदर आलेला आहे. एकदम फास्टमध्ये केले तर आकार सुंदर येतो. अर्धा इंचाचा गॅप देऊन इथे पुन्हा आतला आकार मी इथे देऊन घेतलेला आहे. बघा दंडघेर घ्यायचा आहे 5, 2 इंच शिलाई मार्जिन, उरलेला भाग या पद्धतीने ड्रॉ करून बाकीचा भाग कट करायचा आहे. कुठलंही मेजरमेंट घ्या, सेम याच पद्धतीने आपल्याला ड्राफ्टिंग करायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, खूप प्रयत्न करून मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे, खूप कष्ट घेऊन शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर केलं तर तुम्हाला काय होईल, बऱ्याच ज्यांनाही माझे व्हिडिओ मिळत नाहीत त्यांना माझे व्हिडिओ जातील आणि समजायला मदत होईल. तर बघा या पद्धतीने मी बनवलेलं आहे. तुम्ही याची प्रॅक्टिस करा, माझ्यासारखीच मेहनत घ्या आणि या पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायला शिका. आजच्या भागापुरतं एवढंच आहे. पुढील भागामध्ये याचं कटिंग, कटोरी कशी वाढवायचं ते सविस्तर दाखवणार आहे. तर बघा या पद्धतीने मी दाखवलेलं आहे. बघा पूर्ण फ्रंट, बॅक आणि बाही म्हणजे पाचही भाग इथे आपले ब्लाऊजचे रेडी झालेले आहेत. आता उद्या कटिंग आणि कटोरी कशी वाढवायची ते दाखवणार आहे. श्री स्वामी समर्थ.